हे आपली पुढची जनरेशन. तुम्ही इंडियात असा नाहीतर तुम्ही जपानमध्ये असा आणि हे क्रेडिट जातं पॅरेंट्सला. मुलांना प्राऊड फील होतं आहे आणि यांचा परफॉर्मन्सेस आहे. Will see your performances. Best of luck for your performance.
Bharat माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.
तुम्हाला माझ्या मागचा सेटअप बघून कळालाच असेल ऑलमोस्ट आज मी कुठे आलेली आहे आणि काय आहे, कुठलं ओकेजन आहे. मंडळी, पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करते आहे माझ्या एका नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि आजचा हा दिवस सगळ्याच इंडियन्ससाठी, सगळ्या भारतीयांसाठी अगदी प्राऊड फील करून देणारा आहे. आपला अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे आणि ही अठ्ठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याची आपल्याला ज्या कर्मवीरांमुळे मिळाली, ज्या क्रांतीवीरांमुळे मिळाली, त्यांचा आज सन्मान होणार आहे. आणि त्यासाठी परदेशामध्ये आम्ही जमलेलो सगळे भारतीय एकत्र आपला हा इंडिपेंडन्स डे साजरा करण्यासाठी. तर आजचा हा व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, आपल्या भारताचा आपला अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन जपानमधून आहे. तुम्ही लहान मुलांचा उत्साह बघितला असेल. कार्यक्रमामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. लाईव्ह परफॉर्मन्सेस होणार आहे, गाण्याचे कार्यक्रम आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या व्यक्ती व्यक्तींशी आपली भेट होणार आहे. आणि यासोबतच हा सगळा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणलेला आहे त्यांच्याशी आपल्याला भेटायचं आहे. तर let's see. आणि आत्तापासूनच वाईब यायला सुरुवात झालेली आहे. I am so excited. ही चालली कार्यक्रमापूर्वीची तयारी आणि अर्थात तुम्ही बघत असाल लहान मुलांचा उत्साह काही वेगळाच आहे. आपला सेवन्टी एट इंडिपेंडन्स डे आहे, त्यासाठीची ही लगबग, तयारी, उत्साह, उमेद ही खरंच बघण्यासारखी आहे, ज्याने आपल्याला पुढच्या वर्षीच्या इंडिपेंडन्स डेपर्यंत ऊर्जा मिळणार आहे. लोकांची हळूहळू यायला सुरुवात झाली आहे. या आपल्या गर्ल्स काहीतरी रेडी करतात आपल्यासाठी आणि मागे तुम्ही थीम बघत असाल, अर्थातच आपल्या सगळ्या शूर वीरांगना, वंदन आपल्या मातृभूमीला, वंदन आपल्या देशाच्या या मायभूमीला. आणि यासोबतच ही टीम रेडी होतीये. येस, कार्यक्रमाच्या आधी व्हॉलेंटियर जी लोकं आहेत त्यांच्यासाठी जेवणाची सोय केली आहे. तर मी आता जेवायला खाली चालली आहे आणि त्यानंतर आपला कार्यक्रम चालू होणार आहे. जेवणाची सोय केलेली आहे, साठी तुम्हाला बेंतो अवेलेबल केलेले आहेत आणि बेंतो घेऊन तुम्हाला या रूममध्ये बसायचं आहे. कविता, नमस्कार. नमस्कार, thank you so much. खूप छान बेंतो अवेलेबल आहे. तुम्हाला मी बेंतोमध्ये काय काय आहे ते मी दाखवतेच आणि त्यासोबतच असं एकत्र जेवण फार दिवसांनी बघते सगळ्यांना.
चालेल चालेल, युट्यूबवर जाणार आहे, माहिती ना, युट्यूबवर आहे.
<laughs>
चालेल चालेल.
Thank you. वा, खूप दिवसांनी खाते असं झालं मला श्रीखंड. ओ my God, हा हा हा, अगदी आपला इंडियन बेंतो आहे आणि सोबतच स्वीटमध्ये बघा श्रीखंड दिलेलं आहे. Proud moment for you. Oh nice. Jai Hind. Say Jai Hind.
You tell something about your dance to them.
Yeah, you can tell me about your dance.
Okay, it is nice.
Oh, it is nice.
Story about your dance. What is it? It's about how soldiers.
Yeah, nice, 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 nice. Encouraging parents आहेत. तुम्ही आपल्या देशात राहा, नाहीतर तुम्ही परदेशामध्ये राहा, आपल्या मुलांना आपल्या मातृभूमीची जाणीव असणं आणि कशा पद्धतीने आपण स्वातंत्र्य मिळवलंय याची माहिती त्या मुलांपर्यंत पोहोचणं हे पॅरेंट्सची जबाबदारी आहे. आणि हेच आपण आता बघितलं. ही लहान आज परफॉर्मन्स करणार आहेत आणि छान असे युनिफॉर्ममध्ये रेडी होऊन आलेले आहेत. तर credit goes to our parents आणि खूप छान फील होतंय की अशा पद्धतीने हा रिस्पॉन्स आहे. तर मंडळी, बघूया ह्यांचे डान्सेस आणि आपल्याला खूप चेअरअप करायचं आहे मुलांना. या छोट्या छोट्या मुली आहेत, त्यांच्या आपण रिॲक्शन्स घेऊया. जय हिंद.
Jai Hind.
How you are feeling about today moment for your nation?
It's excellent.
It's
We're feeling proud of our own nation.
नाही, ही आहे आपली पुढची जनरेशन. तुम्ही इंडियात असा नाहीतर तुम्ही जपानमध्ये असा आणि हे क्रेडिट जातं पॅरेंट्सला. मुलांना प्राऊड फील होत आहे आणि यांचा परफॉर्मन्सेस आहे. Will see your performances. Best of luck for your performance. हळूहळू हळूहळू हॉल भरायला लागलाय आणि ही इकडे तिकडे पळणारी मुलं त्यांच्या परफॉर्मन्सेससाठी रेडी होत आहेत आणि खूप छान वाटतंय मला. खूप एनर्जेटिक फील होत आहे आपल्या लोकांना बघून खूप दिवसानंतर. आणि हा माझ्यासाठी स्पेशल आहे कारण जपानमध्ये येऊन आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करणं is the best moment for each and every proud Indian. तर तुम्ही समजू शकता की रिसेंटच आपला ऑलिम्पिक झालेला आहे आणि आपल्या मुलींनी काय कामगिरी केली आहे त्यामध्ये. तर आजची या इंडिपेंडन्स डेची थीम मला ओळखून येते, महिला विशेष. तर त्यासाठीची आणि तयारी बघू शकता तुम्ही.
भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया की शान है. भारत माँ की रक्षा में जीवन कुर्बान है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा देश हमारा.
अगदी गहिवरून आलंय मला.
आसाम से गुजरात तक, बंगाल से महाराष्ट्र तक, जाति कई धुन एक है, भाषा कई सुर एक है, कश्मीर से
म्हणजे ही असते युनिटी आणि हीच पॉवर आहे आपल्या भारतीयांची. तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, जर आपल्याला एकत्र यायचं आहे आणि आपण भारतीय असू तर कुठल्या निमंत्रणाची गरज लागत नाही आणि स्वतःहून मेहनत करून कुठल्या निमंत्रणाला वाट न बघता ही मेहनत करणारी मंडळी आहे आजचा कार्यक्रम हा सक्सेसफुल करण्यासाठी.
कह दोस्ती हम एक
त्यांनी टाकलं होतं की कुठेतरी स्पेशल दिवस आहे म्हणून, तर मला वाटलं आज इकडे येतात म्हणून ते.
<laughs>
ते पण आठवडा झाला ते आले, आठवडा झाला.
हो, छान वाटलं, छान वाटलं.
युट्यूबला असतात ना?
हो हो त्यांचं आहे ना, हे मी तुला पाठवतो, तुला मी व्हिडिओ पाठवलेले ना त्यांचे.
हो हो नाही नाही नाही.
हा, तर त्यांनी आज सकाळी टाकलं की चाललंय म्हणून, स्पेशल डे म्हणून.
हाय, खूप छान वाटलं मला भेटून. कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, चांगलं वाटतं, चांगलं.
कसं वाटतंय काका? छान. आणि तुम्ही इंडियाला मुंबईत कुठे राहता?
नवी मुंबई,
मुंबईमध्ये राहतो.
मुंबई, न नवी मुंबईला का?
नवी मुंबई. हा, वाशी.
बरं, छान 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 वाटलं मला. आणि हे आपले फॉलोअर्स आहेत बरं का. आणि हे सर, तुमचं नाव?
रुपेश.
रुपेश. आणि त्यांनी मला ओळखलं इथे आणि कार्यक्रमाला अटेंडन्स आहे त्यांचं. मला खूप छान वाटतंय. अगदी काकींना असं बघून साडीमध्ये वगैरे छान वाटतंय. खूप मस्त वाटलं मला. आईची आठवण आली. खूप मस्त वाटलं मला.
नई सुबह है, नई किरण है, नवयुग की शुरुआत करे. जन जन में दीप जला ज्ञान का, जनगण नई आस भरे, न्याय समानता और बंधुता से नव भारत निर्माण करे, नव भारत निर्माण करे.
Morya Morya Jai.
He is working in the field of literacy and has joined Ministry of Education to thank sir.
सबके घर से संदेशा आया है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है, पूछे जाती है। वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को छू के तो उसे उसके बेटे का नाम दे।
इंतजार करेंगे घर पे।
बेटा, इस दिवाली घर आओगे ना? मैं तुम्हारी राह देखूंगी।
मंडळी, जपानसारख्या कडक शिस्त राष्ट्रभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित असलेला संदीपजींना आज आपण भेटणार आहोत आणि मला आवडेल संदीपजींना पहिला प्रश्न विचारायला की कसा होता हा प्रवास?
नमस्कार. अ, Bharat cultural society B C S Japan अ, याची स्थापना तसं बघायला गेलं तर ऑफिशियल स्थापना म्हणायला गेलं तर चार वर्षापूर्वी अ, केली. अ, मी इथं दहा वर्षापासून आहे आणि या दहा वर्षामध्ये एवढ्या सोशल ॲक्टिव्हिटीज, आपले सगळे सण साजरे करत असताना एक गोष्ट ही जाणवत होती की आपल्या अ, शिवरायांची जयंती इथं साजरी होत नाही. तर अ, मग कोविडचा पिरियड पण होता, मग थोडंफार आम्ही अ, की नेमकं काय रिझन असू शकते की शिवजयंती हो, पण एका पॉईंटला आम्हाला असं काही सॉलिड रिझन सापडलं नाही की करू शकत नाही असं. मग थोडंसं आम्ही वेळ घेतला आणि अ, पहिल्यांदा दोन हजार बावीसमध्ये शिवजयंती अ, साजरी केली. आणि मेन उद्देश हा होता की शिवाजी महाराज किंवा शिवरायांचा इतिहास, पराक्रम हा फक्त मराठी माणसापुरता का महाराष्ट्रापुरता मर्यादित न ठेवता सगळ्या लोकांना, म्हणजे की भारतातल्या पण आणि इथं जे नॉन मराठी आहेत त्यांच्यावरती सुद्धा, त्यांना सुद्धा समजावा. ह्या दृष्टीनं आम्ही भारत कल्चरल सोसायटी असं नाव ठेवून की आपल्या सगळ्या भाषिकांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला.
हो, तुमच्या या कार्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. यासोबतच आपल्या महाराष्ट्राचे आणि मराठी भाषेचे नवनवीन उपक्रम जपानमध्ये जास्तीत जास्त चालवण्यासाठी संदीपजी कायम अ, प्रयत्न करत असतात. रिसेंट मला विचारायचे, आणखी आपले काय नवनवीन उपक्रम आता येत आहेत?
अ, Bharat culture society B C S जपानची स्थापना करताना अ, आम्ही असा प्रयत्न केलेला आहे की इथे ज्या ॲक्टिव्हिटी होत नाही त्या आपण कराव्यात, की जसं आता शिवजयंतीचं एक उदाहरण झालं, त्यानंतर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसाचा कार्यक्रम इथं आपल्या इथं एम्बेसीमध्ये सकाळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर कल्चरल ॲक्टिव्हिटी असते त्या होत नाही. मग आपल्या मुलांना ते प्लॅटफॉर्म मिळावा, प्लस त्यांना पण म्हणजे की कसं असतं की आपण इव्हेंट करतो त्यावेळी मुलं त्याच्या मागं पुढं सगळं लर्निंग करत असतात की नेमकं हे काय, मी काय करतोय. त्यामुळं आम्ही हा प्रयत्न केला की पंधरा ऑगस्ट तर हे दोन उत्सव आपण साजरे करतोय.
ऐकाल तेवढं कमी आहे. म्हणजे अशी कुठलीच गोष्ट नाहीये जी इथे होऊ शकत नाही. ठरवलं तर सगळं होऊ शकतं, हे आपल्याला बी सी एस थ्रू कळालेलं आहे. तर तुमच्या या सगळ्या सगळ्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. येणारे नवनवीन आपल्या भारतातनं जपानमध्ये येणाऱ्या मंडळींना मला आवर्जून सांगायचं आहे, तुम्ही जर इकडे आलात तर नक्की व्हॉलेंटिअर किंवा बी सी एसला जॉईन व्हा आणि या सगळ्या उपक्रमांमध्ये भाग घ्या. संदीपजी कायम सपोर्टिव्ह असतात. तुम्ही रात्री अपरात्री केव्हाही फोन केला तरी तुम्हाला सपोर्ट मिळतो. त्यामुळे या सगळ्या कार्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर अशा पद्धतीने आपला हा भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन अगदी जल्लोषात साजरा झालेला आहे. तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.